चांदीचा उंबरा, सोन्याचा कळस, चांदीचा उंबरा, सोन्याचा कळस, गाभाऱ्यात उभा गावाचा रक्षक. ओहो, सुख दुःख सार त्याला मी सांगत, पाठी राखा माझा ग्रामदैवत, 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 ग्रामदैवत.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं बालपण जिथे गेलं, जिथे पेशवाई नांदली, असं हे शहर. नमस्कार मंडळी, ग्रामदैवतच्या आजच्या भागात आज आपण आहोत पुणे या शहरात. पुनवडी, पुण्यक विषय आणि कसबा पुणे अशा अनेक नावांनी ओळखलं जाणारं हे शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि शैक्षणिक राजधानी आहे. एकेकाळी सायकलींचं आणि पेन्शनर्सचं म्हणून ओळखलं जाणारं हे शहर आज I T आणि स्वयंचलित वाहनं या उद्योग व्यवसायांमुळे प्रगतीपथावर आहे. आणि काका, मला एक पितांबरी देवभक्ती अगरबत्ती पण द्या. लक्षात ठेवा हा, देवभक्ती अगरबत्ती घेताना पितांबरीचीच देवभक्ती अगरबत्ती आहे ना याची खात्री करून घ्या.
धूपम समर्पयामी, दीपम दर्शयामी. पूजा पंचोपचार असो की षोडशोपचार, हा मंत्र कायम राहतो आणि या मंत्रानेच अगरबत्तीची महती अशी पूजा विधीत अधोरेखित केली आहे. गणपती बाप्पाची ही मूर्ती दगडी गाभाऱ्यात असून तांदळा स्वरूपात आहे. तांदळा म्हणजे अवयव नसणारी मुखवटा वजा मूर्ती. या बाप्पांच्या डोळ्यात हिरे आहेत आणि नाभीत माणिक बसवलंय. गणरायाची ही मूर्ती स्वयंभू मूर्ती आहे. प्रत्येक मंगल कार्याला जय देणारा असा हा गणपती असल्यामुळे याला श्री जयती गजानन असंही म्हणतात. गणपतीची ही मूर्ती आधी तांब्याच्या आकाराची होती, पण वारंवार लावलेल्या शेंदुरामुळे तिची उंची आता सुमारे तीन फूट आणि रुंदी पाच फूट झाली आहे. मंदिराच्या याच गाभाऱ्यात शिवपिंड आणि नंदी, विठ्ठल रखुमाई आणि दत्तगुरू यांच्या लोभसवाण्या मूर्त्या आहेत. कर्नाटकातल्या इंडी इथून आलेल्या ठकार कुटुंबातील एका गणेश भक्ताला दृष्टांत होऊन ही गणेश मूर्ती दिसली. याच काळात शहाजी राजेंनीही बालशिवराय आणि मातोश्रींना बँगलोरवरून पुण्यात पाठवलं होतं आणि ज्यावेळी जिजाऊंना या मूर्तीबद्दल कळलं तेव्हा त्यांनी हा शुभशकून मानला. मग जिजाऊंनी सोन्याच्या फळांनी नांगरणी केली, सुजलाम सुफलाम भूमीचा संकल्प सोडला. हळूहळू गेलेली माणसं परतू लागली. मग जिजाऊंसाठी लाल महालाची उभारणी केली गेली आणि याच वेळी जिजाऊंनीच या गणपती मंदिराचा जीर्णोद्धार केला.
गाभाऱ्यासमोर असलेला हा लाकडी मंडप अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. मराठा शैलीतील वास्तुकलेबरोबरच पेशव्यांच्या स्थापत्यशैलीचाही इथे मिलाप बघायला मिळतो आणि शिवाय पुण्यनगरीच्या परिसरात असलेल्या अष्टविनायकांचं दर्शनही आपल्याला घडतं. ज्यांच्या दृष्टांतानं या गणेशाची स्थापना झाली त्या ठकार कुटुंबाकडे या गणरायाची पूजा अर्चा आणि व्यवस्था दिली आहे. डौलदार असा लाल महाल बांधताना इथल्या भग्न मंदिरं आणि वास्तूंचा जीर्णोद्धार झाला. स्वराज्याचा श्री गणेशा या जहागिरीच्या गावापासूनच करण्याचा संकल्प झाला. म्हणजेच या कसबा गणपतीच्या साक्षीनं आणि कृपेनं पुण्याची भरभराट झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा गणपती प्रसिद्ध आहे. इथून जवळच असलेल्या लाल महालात शिवरायांचं बालपण गेलं. ते इथेच खेळले, बागडले आणि जनतेचे राजेही झाले. पुण्यात वास्तव्य असताना प्रत्येक मोहिमेला जाण्यापूर्वी महाराज कसबा गणपतीचं दर्शन घेत. म्हणून या गणरायाला श्री जयती गणपती असंही म्हटलं जातं. पुढे बारा मावळांचा कारभार, स्वराज्य विस्तार, लाल महालावर छापा, पहिली राजधानी राजगड या सगळ्या घटना या जयती गजाननाच्या साक्षीनेच घडत गेल्या. आजही या परिसरात घराचा पाया खणताना प्राचीन पुण्याच्या वस्तीचे अवशेष सापडतात. मालोजी राजांच्या विनंतीवरून निजामशहाकडून या गणरायाच्या दिवाबत्तीची नेमणूक केली गेली. छत्रपतींच्या काळात हे स्थान वैभवाच्या शिखरावर होतं, म्हणून पेशवाईतही या मंदिराची उत्तम काळजी घेतली गेली.
मंत्रमुग्ध करणाऱ्या गाभाऱ्यात, देवघरात मंद सुगंध देणारी उदबत्ती म्हणजे जणू दिव्य अनुभूतीच असते. याची जाणीव ठेवत पितांबरी देवभक्ती अगरबत्तीने आपल्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध केले. महत्त्वाचं म्हणजे यात कुठलेही कृत्रिम किंवा रसायनजन्य सुगंध नाही आहेत. यातला नैसर्गिक सुगंध वातावरणात प्रसन्नता आणतो आणि आनंद वाढवतो. रोज वेगळ्या सुगंधाचा आनंद देण्यासाठी पितांबरीने सप्तर्षी नावाने सेवन इन वन अगरबत्तीच्या पॅकची निर्मिती केली आहे. त्यात चंपा, मोगरा, गुलाब, लॅव्हेंडर, चंदन, निशिगंध आणि पारिजात अशा सात फुलांच्या अर्कापासून तयार केलेल्या नैसर्गिक सुगंधाचा समावेश आहे. अठराशे त्र्याण्णव साली पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात झाली. स्वतः लोकमान्य टिळक आणि अण्णासाहेब पटवर्धन यांनी कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत आहे म्हणून त्यालाच अग्रक्रम दिला गेला पाहिजे अशी भूमिका मांडली आणि तेव्हापासूनच हा कसबा गणपती मिरवणुकीच्या अग्रभागी असतो. स्थापनेपासूनच कसबा मंडळाने आपलं वेगळेपण कायम जपलंय. केवळ गणपतीचे दहा दिवसच नाही तर वर्षभरातून या मंडळातर्फे अनेक उपक्रम राबवले जातात. फक्त धार्मिक कार्यच नव्हे तर शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक अशा अनेक कार्यात हे मंडळ आपला सक्रिय सहभाग नोंदवत असतं. गणेशोत्सव काळात मंडळातर्फे होणाऱ्या विविध उपक्रमात महिलांचा असणारा सहभाग हे या मंडळाचं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. पारंपरिक वाद्यांच्या गजरात अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या बाप्पाची मिरवणूक निघते. गणपतीची मिरवणूक पालखीमधून निघते. ही पालखी भाविक आणि कार्यकर्ते मोठ्या आनंदाने आपल्या खांद्यावरून वाहतात. जल्लोषात निघणाऱ्या या मिरवणुकीत महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने सहभागी होतो. मानाचा पहिला गणपती असल्यामुळे विसर्जन मिरवणुकीत हा गणपती सर्वात पुढे असतो. पुण्याचे महापौर आणि आयुक्त कसबा गणपतीच्या विसर्जनावेळी उपस्थित असतात. ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण आणि कार्यकर्त्यांच्या जल्लोषात या बाप्पाची विसर्जन मिरवणूक पार पडते. ब्रिटिश राज्यकर्त्यांनाही ज्यांचा धाक होता अशा लोकमान्य बाल गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात याच पुण्यनगरीत केली. पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवात कसबा गणपतीला मानाचं पहिलं स्थान मिळतं.
रयतेपासून राजांपर्यंत सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारा असा हा कसबा गणपती पुण्याच्या मध्यवर्ती भागात राहून पूर्ण शहरावर लक्ष ठेवून असतो. पुणे तिथे काय उणे, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न याच भूमीत पेरलं आणि इथेच उगवलंही. स्वातंत्र्यपूर्व काळात स्वराज्याची हाक दिली, ती नंतर जगभर गुंजली अशा लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची ही कर्मभूमी. बालगंधर्वांनी अद्भुत आवाजाचा आणि कलेचा आविष्कार केला तो याच मातीत. शिक्षणाचा संस्कार सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी रुजवला तो इथेच. आजही अनेक शिक्षण संस्था हा वारसा पुढे नेत आहेत. कला, क्रीडा, संगीत आणि ज्ञानविज्ञानाच्या क्षेत्रात पुणे हे जगभर चर्चेत असतं.